हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर हो का, कुठं शिफ्ट केलंय हो का, दुसरीकडे शिफ्ट केलं मित्रांनो. कसं आहे, कारण की
भरपूर असे पेशंट आलेले ते शिजरचे आणि त्यांना काही जागाच नाही, बाहेर बसवले ते. म्हणून आता आपलं कसं 6-7 दिवस झाले भावा बहिणीनं, त्यामुळं 6-7 वाल्यांना इकडं आणले.
तसलं उचलायचं आहे हा. तेव्हा आमचं बाल, आमचं बाल कसं खेळतंय बघा. बाल कसं आहे, एवढंच पिवळंच असतं, कांद्याची चिंगळी. तर प्रत्येक भावा बहिणींचं म्हणणं होतं की पिंकीला दावा, पिंकीला दावा. तर इकडे शिफ्ट केल्यानंतर मित्रांनो म्हणलं पिंकीला जरा दावा.
मग काय?
टाकलाय आणून इकडं पसारा काय.
पसारा.
पसारा आणून टाकलाय की इकडे.
चांगलं आहे.
हिथं उलट भारी आहे, तिथल्या परस इथं भारी आहे या.
सकाळी धुतली रूम.
मग काय, आणि समजा म्हणजे धुतलेला आहे समजा, परत ही बेड समजा ही पण नवीन आलेला आहे त्या
सकाळपासून धुतली रूम.
एक मॅचर बी आपलं आपलं आणायचं, खाली टाकायला आणायचं.
दिवशी.
काय केली आज?
हा, आणायचं.
हा.
ते काय आमच्या इथं बी आहे.
हा.
इथं टाकलं की एवढं इथं पाणी इथं खाली. आहे.
पाणी आहे, सेफ्टी आहे बघा, ते वर करायचं ते आहे.
उलट इथं टेन्शन नाही काय, पहिल्यापासूनच इथं पाहिजे.
आणि नवीन खुर्ची आहे.
नको म्हणा, तयारच नाही ना.
आणि पडलेल्या खुर्च्या कशा आहे, खाटा कशा आहे, त्या उंच आहे त्या.
हा, नाही नाही, ही जर आपल्याला
नाही, ती बरं आहे त्या.
कोणी काय तयार नाही. मी म्हणलं आपली बॅग गुंडाळा, आपलं चला पटलं.
नाही नाही, ही आहे का नाही,
ज्याला येतं ते त्यांचं आपण आपल्याला पटलं मला.
ह्याचा विषय कसा आहे,
आपल्या आपण बाबा पटलं, आपण घरी आलो बाबा.
कारण की सकाळी धुतली रूम.
सकाळी धुतलेली.
आणि ती काय होईल आहे, आहे सगळं जाऊ दे.
ही जर <coughs> आणि टेकून जर बसायचं म्हणलं तरी बेड उचलता येतोय.
आम्हाला दोन चार दिवस आहे, आज सहावा दिवस आहे.
हा हा हा, आम्हाला सातवा आहे.
हा, आम्हाला कोणता सातवा आहे. मागं परत आहे.
हा, आणि काय आणते ते तिकडं टाकलं काय?
तर मित्रांनो चांगली अशी सुविधा आहे इकडं, स्वच्छ आहे. तो पण इकडं मग ज्यावेळेस मला लागलंय होतं तेव्हा त्यावेळेस मी इथंच होतो. हे नवीन आलेलं आहे ना, सर्व नवीन आलेलं आहे, तर मस्त असं आहे. तर नमस्कार मित्रांनो, काय चाललंय या सकाळपासून मित्रांनो इथं इतका जी कालवा चालू होता, काय बोलायचं कारणच नाही. 3 जागेवर सभा आज 5 वाजल्यापासून ते प्रचार बंद व्हायचा होता म्हणल्यानंतर काय भरपूर अशी होतं कालवा. 3 जाग्यावर सभा होत्या म्हणल्यानंतर जे जे उभं राहिलं होतं त्यांच्या त्यांच्या सभा मैंदुळे अशी गर्दी होती मित्रांनो. तर गेलतो घरी डबा पण आणायला म्हणल्यानंतर तिथनं पण येताना भरपूर अशी गर्दी होती. तर सकाळी पिंकीला काय केलं होतं, सकाळी दिलं होतं हे आपलं चहा आणि 2 बिस्किटचं पुडं. तर मग परत त्याला 3 वाजले इथं यायला मित्रांनो. मग 3 वाजल्यानंतर परत मग पिंकीला मग शिरा आणला होता. शिरा खा म्हणलं थोडंसं, आणि शिरा ही खायला लावला तिला. शिरा ही खायला लावून मग परत त्याला येऊन बसलो होतो मित्रांनो खाली. आणि खाली येऊन बसल्यानंतर आज दवाखाना पण सोमवार असल्यामुळं फुल होता ना, फुल होता म्हणल्यानंतर मग आपलं तिकडं बसलो व चांगलं एक अर्धा तास बसलो तिकडं. पलीकडे जाऊन काल जे म्हणजे आता तुम्हाला तरी काय माहिती का कुठं काढला होता व्हिडिओ कुठं नाही. तर तिकडं पार्किंग गाड्यांचा आहे, डॉक्टरच्या गाड्याही लावतात, तिकडंच काढला होता व्हिडिओ. तर तिथंच मग योगिता ताई बी आलती आपली, योगिता ताई आवी पण आलता, मायरू पण आलती आपली. मग आणला होता डबा म्हणल्यानंतर इथंच केलं आम्ही जेवण. मी पण जेवण केलं थोडंसं तिथंच, कारण की घरी नव्हतं जेवण केलं म्हणल्यानंतर काय झालं, इथंच म्हणलं आल्यावर आपलं जेवण करू. आईची बी तब्येत खराब आहे म्हणल्यानंतर गेलतो आज आंघोळ ही करू म्हणलं आपलं, कपडे हे चेंज करावे, मग उद्याच्याला आपलं उद्याच्याला परत जायचं म्हणलं. आता इलेक्शन बी आहे म्हणल्यानंतर म्हणलं आज आंघोळ हे करून आपलं इकडे यावं दवाखान्यात. आता राहिलं 2 दिवस मित्रांनो पिंकीचं बी, आज 7वा तर सरलाच म्हणायचं, आता उद्याच्याला 8वा आणि 9व्या दिवशी सोडत्यात वाटतं. पण टाकं ते पण बघून कसं वल्ल निघत्यात आहे का वाळलं निघत्यात आहे त्याच्यावर पण अवलंबून आहे ना, कसं निघत्यात आहे टाकं त्याच्यावरती. बसल्यात आहे ते आजोबा. काय एकटा एकटाच आपलं दिवसभर बसावं लागतं इथं, काय करता मग. तर कसं आहे मित्रांनो, मी पण जेवण करून खाली आल्यानंतर थोडा वेळ बसलो आणि बसल्यानंतर योगिता ताई आवी दादा ही होता तिथं म्हणल्यानंतर आलो खाली. आणि खाली येऊन काय झालं मित्रांनो, झोपलो होतो थोडंसं थोडंसं झोपलो होतो म्हणल्यानंतर तसा जे डोळा जे लागला, डोळा लागल्यानंतर एक अर्धा पाऊण तास झोपलो. अर्धा पाऊण तास झोपल्यानंतर परत त्याला तिकडं म्हणजे कालव्यातनं पलीकडं झोपलो होतो. आपली अशी काळी बाकडं होती, काळी बाकडं म्हणजे आपले खुर्च्या, त्या खुर्च्या 3 खुर्च्याचं तसलं असतं का नाही, त्याच्यावरती झोपलो होतो. आणि तिथंच आपले रुमाल ही घेतला होता डोक्याखाली, म्हणल्यानंतर तिथं झोप लागली, कारण की रात्री पण जागरण झालं ना, खाली नाही झोप येत मित्रांनो, सारखे पेशंट येतात जातात, त्याच्यामुळं नाही झोप येत, त्याच्यामुळं झोप काय पुरी होत नाही हॉस्पिटलमध्ये. आता आपल्या घरी आपण कसं निवांत झोपू शकतोय, तसं इथं कालवाही असल्यामुळं नाही झोप पुरी होत. तर टाकलं होतं थोडंसं आणि तेवढ्यातनं बरं वाटलं की झोपून थोडंसं डोळा लागून चांगला अर्धा तास होस्तवर तर वरनं पिंकीचा फोन आला रूममधनं की रूम शिफ्ट करायची. म्हणजे आता कसं आहे, भरपूर अशी सिजरचे पेशंट आज म्हणजे झाले ना, सिजरचे पेशंट भरपूर आज आले होते. मग 2 वार्ड आहे ती, 2 वार्ड आहे ती पण गज भरल्यानंतर तिसऱ्या रूममध्ये आम्हाला शिफ्ट करायची वेळ पडली. म्हणजे कसं आहे, ज्याचा ज्याचा पाचवा म्हणजे सहावा सातवा असा दिवस आहे त्यांना तिकडं दुसऱ्या रूममध्ये तिसऱ्या हॉलमध्ये टाकली. तर तिथं पण विषय म्हणजे असा आहे की मित्रांनो, म्हणजे ती चांगलीच रूम आहे. उलट त्या पहिल्या रूममध्ये जरी गर्दी होती, तिथं कालवाही होता, तर तिथं काही कालवा नाही. आणि बेड जे आहे तर ते नवीन आलेलं आहे, तर सर्व चाकाचं तसलं बेड जरी पेशंटला उठून बसायचं म्हणलं तर ते असं अर्ध वर करायला येतं आहे असं म्हणजे ती तिथं आहे सर्व. आणि पाणी बिणी सर्व आहे, बाथरूम हे समजा एकदम टकाटकमध्ये असं आहे. तर म्हणलं आपलं ते म्हणलं पिंकीला म्हणलं बघतो अगोदर मी कसं आहे कसं नाही, त्यानंतर म्हणलं तिकडं शिफ्ट होऊ. तर तिकडं जे कालव्यात राहण्यापेक्षा म्हणलं इकडंच भारी आहे. मग ती आजी म्या ती समजा तिथलं आपलं जे सामान होतं म्हणल्यानंतर काय केलं, सर्व सामान आपलं तिकडं नेऊन ठेवलं. मग ते परतच्याला बेडवर ब्लँकेट ही हातरून समजा तयारी करून बाळाला परतच्याला तिथं ठेवून पिंकीपाशी समजा तिथनं व्यवस्थित केलं. आणि व्यवस्थित करून म्हणलं आता चला खाली जाऊन बसू थोड्या वेळ. तिथं परत त्याला चहावाले आले, चहावाले आल्यानंतर मग तिथं चहा म्हणलं घ्या, आजींना बी घ्या म्हणलं आणि पिंकीला पण म्हणलं चहा घ्या, मी पण चहा पिलो. परत त्यांना पाणी पण नव्हतं प्यायला, पाणी दवाखान्यात प्यायला इथं नाही, ते काय मलाच कळणार नाही कसं काय आहे ते सुविधा. पाणी तर पाहिजे का नाही मित्रांनो प्यायला, पाणीच नाही. आणि मग बाहेर आणावं लागतंय तिकडून पाणी विकत.
मग कुठवर आणायचं आणि कुठवर पळायचं. मग ते पाणीही आणून दिलं आणि पाणीही आणून दिल्यानंतर सर तिथंच व्यवस्थित केलं आणि व्यवस्थित केल्यानंतर आपलं म्हणलं जाऊन बसतो थोड्या वेळ म्हणलं खाली. पिंकी म्हणत होती तिथंच बसा, पण कसं आहे तिथं लेडीज आहे ते म्हणल्यानंतर मित्रांनो कसं आहे बाळाला हे दूध ही पाजायचं म्हणल्यानंतर आपल्याला बी तिथं योग्य वाटत नाही बसणं. मी आलो निघून खाली, जातो म्हणलं खाली. मस्त तिथं काय लय नाही ते पण चार पाचच आहे ते, पण कसं असतं नाही ते आपल्याला पटतच नाही, त्याच्यामुळं आपलं आलो निघून खाली मित्रांनो. बसते ती बोलते ती आपली ते समजे पेशंट संग आलेली ही परत पिंकी ही सर्व. पिंकीने पण भरपूर मैत्रिणी करून ठेवल्या त्या इथं दवाखान्यात. पिंकी इकडं आली म्हणून समजेच इकडं आली मैत्रिणी केलेल्या. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या तर सर्वांनी काळजी. Bye bye.